आज बुधवार दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय चंद्रशेखर चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय श्री पियुष चंद्रशेखर चौधरी यांच्यातर्फे आजची भोजन सेवा देण्यात येत आहे. त्यानिमित्तानं बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, Nandadip Foundation यवतमाळ, समस्त चौधरी परिवाराचे मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
या ठिकाणी स्वर्गीय चंद्रशेखरजी चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदरणीय आमचे मित्र पियुष भाऊ चौधरी उर्फ सोनू भाऊ चौधरी, आमचे बेस्ट क्रिकेटर आणि अं, जिल्हा परिषद विभागामध्ये कर्मचारीसुद्धा आहेत आणि चौधरी परिवार या ठिकाणी ताईसुद्धा वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल ताईंचेसुद्धा मनापासून आभार आणि अं, पियुष भाऊंचेसुद्धा मनापासून आभार. या निराधार निराश्रितांना आपण आज मायेचा घास दिला पितृपक्ष निमित्त आणि दरवर्षीच सोनूभाऊ या ठिकाणी येऊन वाढण करतात आणि बेघर प्रभूजींना या ठिकाणी मायेचा घास दिला जातो. ज्यांना कोणीच नाही अशा निराधारांना मायेचा घास या ठिकाणी चौधरी परिवाराकडून देण्यात येतो आहे. त्याबद्दल चौधरी परिवारांचे मनापासून धन्यवाद. आदरणीय पियुष भाऊंचे सुद्धा मनापासून धन्यवाद. त्यांची मुलगीसुद्धा या ठिकाणी वाढण करते आहे. बेघर प्रभूजींना या ठिकाणी जिलेबीचे दान क करत आहेत आणि या ठिकाणी खरे गरजू आहेत, त्यांना खरी अन्नाची गरज आहे, अशा भोकेल्यांना या ठिकाणी अन्नदान सेवा या ठिकाणी दिली जात आहे. चौधरी परिवाराकडून आजची भोजन सेवा या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याबद्दल चौधरी परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
चला पुढे समोर सरकत राहा. ते पाठवले आतमध्ये या म्हणलं तू जेवायला. चला दहा लोकं चला.
या ठिकाणी आमचे मित्र निशांत भाऊ सायरे या ठिकाणी सगळ्यांची लाईनमध्ये लावून या ठिकाणी शिस्तीमध्ये भोजन देतात.
चलो आगे बढ़ो. ए बाबा दिलीप, सोड रे बाबा, दहा पंधरा लोक सोड.